नमस्कार, मी कीर्ती, DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत बोर्नव्हिटा घरच्या घरी कसा करायचा.
बोर्नव्हिटा पावडर करण्यासाठी मी इथे 2 वाट्या मखाना घेतलेला आहे आणि आता याला मी छान भाजून घेते. आता 2-3 मिनटं मी छान असा खरपूस मखाना भाजून घेतलेला आहे. छान असा फुटत आहे हा. आता याला काढून घेते. एक बाउल भरून मी इथे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि त्या पण थोड्याशा परतवून घेणार आहे मी. इथे भाजताना मी कुठलंही तेल किंवा तूप वापरलेलं नाही आहे, कारण आपल्याला ही ड्राय पावडर करायची आहे बोर्नव्हिटाची, त्याच्यामुळे भाजताना इथे तुपाचा वापर करायचा नाही आहे. या बियांना पण थोड्या प्रमाणात तेल असते, त्याच्यामुळे छान भाजून घेतलेले आहेत मी आणि आता काढून घेतलेले आहे. आता एक बाउल भरून मी इथे ओट्स घेतलेले आहेत, याला पण मी भाजून घेणार आहे खरपूस. आणि इथे आपण मी जे साहित्य घेतलेलं आहे त्याचं प्रमाण आपापल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे माझ्या पद्धतीने करत आहे. आता ओट्स पण माझे भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. एक बाउल भरून मी इथे आता बदाम बी घेतलेली आहे. इथे आपण काजू पण वापरू शकतो, खारीक वापरू शकतो. बदाम बी माझी भाजून झालेली आहे, मी काढून घेते. हे आपण आपापल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकतो. एक बाउल भरून मी इथे पिस्ता घेतलेला आहे. 2 मिनटं याला पण मी असंच परतवून घेते. पिस्ता आता परतवून झालेला आहे, मी काढून घेते.
सगळे साहित्य मी गार करून घेतल्यानंतर असे छान खुसखुशीत झालेले आहेत. इथे मखाना तुम्ही बघू शकता आणि मिक्सरच्या पॉटमध्ये मी घालून घेतलेला आहे, बारीक करून घेते. आणि याच्यामध्येच 4-5 वेलच्या मी घेतलेल्या होत्या ते पण घालून घेते. आणि याच्यामध्ये बोर्नव्हिटामध्ये घालण्यासाठी 1 वाटी साखर मी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये 2-2 चमचे मी साखर घालणार आहे. इथे आपण गूळ पण वापरू शकतो, गूळ पावडरनी पण छान बोर्नव्हिटा लागतो. मी इथे साखर वापरत आहे. आता मखाना थोडासा बारीक केल्यावरती मी याच्यामध्ये ओट्स घालून घेते आणि अशाच पद्धतीने मी एक एक ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालून घेते आणि बारीक करून घेते पावडर. कोको पावडर मी घेतलेली आहे एक बाऊल भरून. इथे आपल्याला बोर्नव्हिटाला रंग येण्यासाठी आणि चव पण छान लागेल आणि याच्यामध्ये घालून आता एकदा आणखी छान फिरवून घेते. एवढ्या साहित्यामध्ये एवढी बोर्नव्हिटा तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 3 चमचे मिल्क पावडर घालते आणि छान चव येईल. आणि गाळून घेण्याची मला इथे गरज वाटली नाही, छान बारीक झालेलं होतं. इतर वेळेस आपण गाळून घेतलं तरी पण चालते. एवढ्या साहित्यामध्ये एवढा बोर्नव्हिटा माझा तयार झालेला आहे आणि महिना दीड महिना आरामात हा टिकतो. अशा पद्धतीने जर आपण बोर्नव्हिटा करून ठेवला तर बरेच दिवस आपल्याला पुरतोही आणि छान घरचा पौष्टिक असा बोर्नव्हिटा तयार होतो आणि कमी साहित्यामध्ये होतो. लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा आवडतो, असा करून पहा. आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
1 किलोच्या जवळपास माझा बोर्नव्हिटा तयार झालेला आहे आणि एअरटाईट डब्यामध्ये जर आपण हा साठवून ठेवला तर बरेच दिवस टिकतो.